अरे राजकीय मार्ग माझा नाही, मी पहिल्यापासून तोच शब्द बोलतो. आता आहे devendra fadnavis साहेबांनी दोन चार चुका अशा केल्यात की लोकांवरती गुन्हे दाखल करायला लावणे, माझ्यासारख्या सर्वसामान्य लेकरांवरती एस I टीसारख्या नियुक्ती करणे. तुम्ही ज्यांनी भ्रष्टाचार केला त्याचसारखे करायला पाहिजे. मी ते नाकारत नाही. आता तर दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे. मला गुंतवण्याचं मी त्यांच्यामधला आणि समाजामधला काटा आहे, नसता याला दहा टक्के आरक्षण स्वीकारायला लावा आणि ह्यो जर दहा टक्के स्वीकारत नसला तर याची चौकशी करा, खोटानाटा अहवाल बनवा, पोलीस मी बघून घेतो, याला मध्ये टाका आणि तुम्ही आमचा करेक्ट कार्यक्रम करणार. घटनेनं आम्हाला अधिकार दिलाय, तो अधिकार मराठा समाज त्या अधिकाराचा वापर करणार असं काही आहे का? पण माझ्या मायबापानं निर्णय घेतलाय, समाज माझा मालक आहे. राजकीय मार्ग माझा नाही, मी पहिल्यापासून तोच शब्द बोलतो. आता आहे devendra fadnavis साहेबांनी दोन चार चुका अशा केल्यात की लोकांवरती गुन्हे दाखल करायला लावणे, माझ्यासारख्या सर्वसामान्य लेकरांवरती एस I टीसारख्या नियुक्ती करणे. तुम्ही ज्यांनी भ्रष्टाचार केला त्याचसारखे करायला पाहिजे. मी ते नाकारत नाही. आता तर दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे. आता एस आय टीने चौकशी केलीच पाहिजे आता. परंतु तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करत नाही. सहा महिने झाले, हैदराबादचं गॅजेट घेत नाही, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घेत नाही आहेत, तुम्ही सातारा संस्थांचं गॅजेट घेत नाहीत, अठराशे एक्क्याऐंशी जनगणना घ्यायला तुम्ही तयार नाहीत, जे अर्थ सगळे काढून बसलात, शब्दही तुम्ही दिलेत. सहा महिन्यापासून तुमच्या शब्दावरती आंदोलन सुरू आहे. तुम्ही शिंदे समितीने एक वर्षाची मुदतवाढ मागितली, तीही दिली नाही. तुम्ही ज्या सत्तावन्न लाख नोंदी निघाल्या त्यांच्या परिवारांना प्रमाणपत्र वाटप करायचे सुद्धा बंद केले. तुम्ही जे कलेक्टर ऑफिसला कक्ष स्थापन केले होते तेही पूर्ण बंद केले प्रमाणपत्र देण्यासाठी. तुम्ही तालुका स्तरावर समित्या स्थापन केल्या होत्या तहसीलदारांच्या आणि पी एस आयच्या अध्यक्षतेखाली, त्याही बंद केल्या. आणि आता दुसरे डावं टाकायला चालू केलेत की तुम्ही गुन्हे दाखल करायला सुरुवात केली. जे रास्ता रोको केले गुन्हे दाखल, साखळी उपोषण केले गुन्हे दाखल, काहीच नाही करून ही दडपशाही नाही सहन करू शकत आम्ही. यामुळं चूक सुरुवात फडणवीस साहेबांनी केली नसता सहा महिन्यात फडणवीस साहेबांवरती एक शब्द बोललेलं मी दाखवा, एक शब्द. त्यांनी ज्यावेळेस षडयंत्र रचलं मला गुंतवण्याचं, मी त्यांच्यामधला आणि समाजामधला काटा आहे, नसता याला दहा टक्के आरक्षण स्वीकारायला लावा आणि ह्यो जर दहा टक्के स्वीकारत नसला तर याची चौकशी करा, खोटानाटा अहवाल बनवा, पोलीस मी बघून घेतो, याला मध्ये टाका आणि मग मात्र मी मागं लागलो.
लोकसभा निवडणुकीच्या अगोदर लागा- मिळेल का?
चुनाव को लेकर.